चंचुला, हा ध्यानात आहे, ध्यानात आहे, ध्यानात आहे. मंदिरात गेली, तिथंच राहिली. आम्हाला दुसरीकडे जायचं नाही. दर्शन घेतलं, महादेवाचं मंदिर होतं, महादेवाच्या मंदिरामध्ये राहिली. आणि एक माझ्यासारखा कथा सांगणारा एक ब्राह्मण होता. तो ब्राह्मण कथा सांगण्यासाठी त्या मंदिरामध्ये आला. त्यानं ते ग्रंथ सोडला. आता लक्ष द्या, ग्रंथ सोडला आणि दहा पाच लोक गोळा झाले, त्यांना त्यानं ते ग्रंथ सांगायला सुरुवात केली. आता ऐका, शिवकथा सांगायला सुरुवात केली आणि तो ब्राह्मण तिला सांगत होता. ऐका फक्त, ऐकून ठेवा फक्त. कथा सांगायला सुरुवात होती आणि ती या मंदिराच्या एका कोपऱ्यामध्ये झोपली होती. कथा ऐकायसाठी आली नव्हती, आधार म्हणून मंदिरात आली होती. आणि कथा सांगत असताना त्या महाराजांना सुरुवात सांगायला सुरुवात, निरूपण करायला सुरुवात केलं की भगवान शंकराची परमपवित्र आणि मंगलकारक पौराणिक कथा आहे, ती तुम्ही लक्ष देऊन ऐका. कथेच्या अनुषंगानं तो ब्राह्मण श्रोत्यांना उद्देशून त्या ठिकाणी सांगत होता की ज्या स्त्रिया व्याभिचार करतात त्यांना मृत्यू मृत्यूनंतर यमलोक प्राप्त होतो. यमाचे दूत त्यांना भयंकर छळ देतात. तप्त लोखंडी सळया ता सळयांनी तापलेली एक सळई असते, त्या सळईनं त्या ठिकाणी अंगाला, गुप्तांगांना डाग दिले जातात. तप्त लोखंडी पुरुषाची मूर्ती त्या ठिकाणी एक लोखंडानं तापवलेली पुरुषाची मूर्ती असते आणि ज्या बाईनं व्याभिचार केला त्या बाईला त्या मूर्तीला आलिंगन द्यायला सांगतात. जी बाई व्याभिचार करत असते त्या बाईला नरकाला जावं लागतंय, असं तो पुराणिक बुवा सांगत होता. आणि ही ऐकत होती. बघा इकडं आता ऐकत होती ताई, आणि ऐकत असताना तिच्या अंगाला घाम फुटला. अरे बापरे, हे महाराज मला तर उद्देशून बोलत नाहीत ना. आपण एखाद्या वेळा वाईट वागलेला असलो, एखादा माणूस सांगायला लागला की आपल्या आपल्याला मनातली मनातच चमकत आहे, बरोबर आहे का नाही? आपल्या आपल्याला चमकत आहे मनात. वाईट वाटायला लागलं तिला, अंगाला घाम फुटला, हे महाराजाला तर माझ्याबद्दल काहीच नाही, हे तर माझ्याबद्दल तर बोलत नाहीत ना. शिवमहापुराणामध्ये असं वर्णन आलेलं आहे महाराज, चुकीचा पाऊल ज्या वेळेला पडला जातो त्यावेळेला त्यांच्या बावीस पिढ्या नरकाला जात असतात. त्याच्यामुळे शिवपुराण ही कथा फार कठीण कथा आहे. गावात अजून माणसं आहेत पण ऐकायला बरेच येत नाही, त्यांना सांगा अशी पर्वणी आपल्याला पुन्हा कधीच मिळणार नाही. हे अनुष्ठान आहे.
वाईट वाटायला लागलं तिला. अरे बापरे, माझं तो मीच वाईट वागले, मीच व्याभिचार केलाय, मीच वेश्यागमन केलंय, मीच वाईट वागले, नवऱ्याला धोका मीच दिला. कसा जरी असला तरी नवऱ्याला कधी धोका द्यायचा नाही. कसाही असू द्या तो, कसाही असू, मीच वाईट वागले, माझ्याबद्दलच बोलतायत हे महाराज सगळं. पळतच गेली, ब्राह्मणाचे पाय धरले. ओ महाराज, आजपासून तुम्ही माझे गुरु आहात. माझ्याकडून कळत न कळत हे तुम्ही जे सांगितलंय ते पाप घडलं. काही लोकांजवळ काही गोष्टी लपवायच्या नसतात, कधीच नाही. वकिलाजवळ चोरी लपवायची नाही, खरं बोलायचे आहे ते. डॉक्टरजवळ रोग लपवायचा नाही, आणि महाराजाजवळ, साधूजवळ आणि देवाजवळ पाप लपवायचं नाही. कळायला लागलं? साधूजवळ पाप लपवायचंच नाही. तुम्हाला मुक्त व्हायचंय ना, आमच्याकडून असं घडलं. डॉक्टरकडे रोग कधी लपवायचा नाही, बरा होत असेल तर, कळतंय? आणि वकिलाजवळ काय जे असेल ते खरं बोलायचं, खोटं बोलायचंच नाही. हा, नाही तर वकील वकीलच असतोय, ध्यानात ठेव. आणि वकिलाने ठरवलं ना, हो, एक जणानं बावीस वर्ष केस चालली एका वकिलाची, बावीस वर्ष मिटलीच नाही. म्हातारा झाला तो, केस मिटली नाही, लईच कठीण केस होती. शेवटी ते रिटायर झाला आणि त्याचा पोरगा त्याच्याकडे ते आलं दप्तर सगळं, आणि त्याच्याकडे आली ती बॅग. पहिल्या दिवशी केस जिंकली त्यानं, पहिल्या दिवशी पेढे घेऊन बापाकडे आला, घ्या पेढे, बावीस वर्षे जे तुम्हाला जमलं नाही ती केस मी जिंकून दाखवली. बापानं पेढा फेकून द्यायला, कानाखाली चापट मारली, नालाय का, ही केस चालू होती म्हणून तो तू वकील झालास. जे कळलं का नाही कळलं तुम्हाला? कळलं ना? नसलं कळलं तर जेवून जा बस, बाकी काही नाही. हा, हे बरं आहे आपलं मामा, घरी बी लय गरमत आहे, इथं करमत आहे, मस्त आपलं टेन्शन नाही, काय नाही, काही नाही. आणि पुन्हा जेवण जायचं, बरोबर आहे का नाही? जेवण जायचं बस. ह्या बरं, ह्या जेवा त्यात घरी जाऊन नवऱ्याला धुनकी द्या, जा गिळायला, पुन्हा मला करावं लागेल, ती पुन्हा माणसं पाठवून देतात जेवायला. <laughs> इकडे बघा, लक्ष द्या, यांच्या दोघाला घडलं होतं काय की. <laughs> बघा इकडे लक्ष द्या, चला माझ्याकडे लक्ष द्या. म्हणायला लागले की महाराज माझं चुकलंय, मला माफ करा. आता माझ्याकडून तर तुम्ही जे सांगितलंय ते पाप घडलंय महाराज, पण आता याच्यातून काही पर्याय असला तर मला द्या की माझ्याकडून पाप घडलंय. पडून राहिली. शिवमहापुराणाची कथा तिनं ऐकली. पुढे ऐका. आणि शिवमहापुराणाची कथा ऐकून ब्राह्मणाला विनंती करायला लागली की माझी याच्यातून मुक्तता करा. तिला सांगितलं काही नाही, तू शिवमहापुराणाची कथा जर ऐकलीस तर इथून मागं झालेले सगळे पाप तुझे निघून जातील. म्हणून ऐका, कळत नकळत एखाद्या वेळेला काही कमी जास्त पाप झालं असेल तर आता तुम्ही ही कथा ऐकली ना, तुमचं जीवन स्वच्छ आणि निर्मळ होणार आणि मग इथून पुढे आपण चांगल्या पद्धतीने जीवन जगायचं.
म्हणून सगळ्याला सांगितलं पाहिजे की या म्हणून, कारण माणूस हा चुकीचा पुतळा आहे. कवा कना कोणाकडून कशी चूक घडेल काही सांगता येते का? चूक होऊ शकते ना एखाद्या वेळेला, कमी जास्त. किडे किडे मुंगे मारणं पाप आहे, पण एखाद्या वेळेला गाडी खाली पायाखाली मरतातच ना. मग हे छोटे छोटे जेवढे पाप झालेत ना, त्या सगळ्या पापाची मुक्ती देणारी शिवकथा आहे. मग तुमचा उद्धार व्हावा असं जर वाटत असेल तर तुम्ही ही कथा ऐकली पाहिजे. किती किती भाग्य आहे बघा ना. या कथे शिवकथेची नुसती आरती जरी केली ना, आरती, आरतीचा अर्थच आहे बघा. मला वाटतं एकदा मी आरती या विषयावर कीर्तन पण केलेलं आहे इथं, बरोबर आहे ना? एक वेळेला इथं कीर्तन केलेलं आहे. हा, आरती ज्ञानराजावर, बरोबर आहे का नाही? हा, केलं ना आठ चक्रवर्ती <laughs> लक्षात आहे, बरोबर. त्यावेळेला मला मी सांगितलं आरती शब्दाचा अर्थ काय होतो माहिती? अंग उपसर्ग आहे आणि रती रमणे नावाचा धातू आहे. म्हणजे अखंडपणानं प्रेम करणं त्याचं नाव आरती होतं. तसं इथं नुसती शिवपुराणाची आरती जरी केली ना जोडीनं नवरा बायकोनं, तरी त्या नवरा बायकोच्या प्रेमामध्ये वाढ होत असते असं शिवपुराणात लिहिलेलं आहे. कोणाची भांडण तंटे असले तर तेवढ्या आरतीला घेऊन या इथं. भांडणावाले कोणी असले तर आरतीला घेऊन या. लक्षात आहे? हा, काय म्हणले मामा? भांडणावाल्याच्याच आरती आहेत का? बरं, हा. पण ते तसं नाही ना उपयोग. दक्षिणा दिली तर ते चांगलं होतंय, नाही तर नाही होत, ते तसं होत नाही. कुठं दिली दक्षिणा? दिली नाही. हो, ते कुठं दिलीच नाही. हे भांडणं होणार डबल तुमचे. हा, हे लक्षात ठेवा. नमः पार्वती पदे शिव हर हर
महादेव.
बघा इकडं दक्षिणाचा विषय बाजूला राहू द्या, पण रती रमणे म्हणजे रममान होणे, रती म्हणजे प्रेम, अखंड रूपानं प्रेम, त्याचं नाव आरती आहे. म्हणून आरती जरी केली तरी आपल्या जीवनातले पाप नाही शिवतात. इथला नैवेद्य जरी खाल्ला तरी आपल्या जीवनातलं पाप नाही शिवतं. महाराज इथं फक्त आपली मी कथा सांगणार आहे. मंदिरामध्ये गेला एक मनुष्य आणि त्यानं दिवा नव्हता म्हणून महादेवाला दिवा लावला, तर त्या दिवा लावणाऱ्याला सुद्धा कुबेर केलेलं आहे महादेवानं. लय प्रेम महादेवाचं. तुम्ही वेगळं मंदिरात गेला तर एक जण चोर होतो, चोर महादेवाच्या मंदिरात गेला, चोर होता, महादेवाच्या मंदिरात गेला. काय चोरा म्हणून घंटी बघितली, मला घंटी हाणतो, मला नेऊन विकतो म्हणला, आता दीड दोन हजार येतील. ते बुटका होता, हातच पुराणा त्याचा. महादेवाच्या पिंडीवर उभा राहिला वरी आणि घंटी काढली अशी, वरी उभा राहून घंटी काढली. महादेव त्यालाच प्रसन्न झाले, वाह, बाकीचे भक्त लांबून पाया पडते, ह्यो मला अख्खा समर्पित झाला. चोरे पिंडे दिला पाव, त्याच्या पूजेने धावे देव, त्याच्या पूजेने धावे देव,
त्याच्या पूजेने धावे देव.
चोरे पिंडे दिला पाव, त्याच्या पूजेने धावे देव, त्याच्या पूजेने धावे देव, त्याच्या पूजेने धावे.
चोरे पिंडे दिला पाव, त्याच्या पूजेने धावे देव, त्याच्या पूजेने धावे देव, त्याच्या पूजेने धावे देव,
चोरे पिंडे दिला पाव, त्याच्या पूजने धावे देव, त्याच्या पूजे धावे देव, त्याच्या पूजने धावे देव देव.
इकडे बघा ना, आमच्या गावात चोर आलते, चोर काल चोर आलते आमच्या गावात. चोर अशा घरी घुसले, बाई दीड क्विंटलची होती, दीड क्विंटलची. चोर तिच्या घरी घुसले, बाईने जी चोर धरला आणि खाली पाडला आणि वरी बसली. हो, तब्येतीवाल्या माणसाला नाव ठेवत नाहीत मला, त्यांचं नशीब चांगले बिचारे, खात्या पित्या घरचे येतं. आपण दलिंदरीत का मग नाव ठेवा दुसऱ्याला विनाकारण, बरोबर आहे का नाही? हा, वजन पडतं त्यांचं. मला जाड माणसाचं काही वाटत नाही, मला जाड माणसं चांगले वाटतात, उलट आवडतात मला. हे असले काय साडी उघड पातळ वगैरे काही कामाचे नाही काय काय उग तब्येत असावं माणसं चांगली असली, आपली नाही म्हणून लोकांना नाव ठेवू नाहीत ना, बरोबर आहे का नाही? बाईनं जी चोर धरला आणि खाली पाडला वरी बसली. पोराला म्हणली पप्या जाय पोलिसाला बोलून आण. पप्या बाहेर गेला आणि म्हणला मम्मी मै चप्पल सापडा नाही. चोर म्हणला मै घाल पण लवकर जा, मरण ही जेव्हा मरण म्हणला हिच्या वजन काय करायचं सांगा. <laughs> नम पार्वती पदे शिव हर हर
महादेव.
चोरे पिंडे दिला पाव त्याच्या. काय रघुनंदन महाराज, टाइम आहे झोपीचा हा. हा आताशी उजडलं, बरोबर आहे का नाही? <laughs> इकडे बघा, त्याच्या पूजेने धावे देव. चोरी करण्याच्या उद्देशानं महादेवाच्या पिंडीवर पाय दिला तर त्याला सुद्धा भोले बाबा प्रसन्न झाले. पण आपण सात दिवस जर कथा ऐकली तर आपल्या का प्रसन्न होणार नाही त्याचा विचार करा. बघ ना, आपण ऐकली पाहिजे ना, आपल्याला गोडी पाहिजे ना ऐकायची. आपल्याला कुठं गोडी ऐकायची, आपल्याला बाकी गोष्टी काही घेणं देणं नाही. आपल्याला फक्त आपलं भलं व्हावं, आपलं चांगलं व्हायच्यापेक्षा काही घेणं देणं नाही बाकीच्या गोष्टीचं. बघा इकडे लक्ष द्या. आणि ती कथा ऐकली आणि कथा ऐकत ऐकतच महाराज एके दिवशी कथा चालू होती आणि चालू कथेमध्ये अचानक चंचुलाला त्या ठिकाणी भगवान परमात्म्याचा आदेश आला आणि तिला जावं लागलं. मरण पावली चंचुला. त्यावेळेला यमदूत आले आणि शिवदूत सुद्धा आले. शिवदूतांनी सांगितलं, यमदूत म्हणले हिनं आयुष्यभर पाप कर्म केलंय, हिला आम्ही नरकाला टाकणार आहे, तिचा नवरा मी नरकात टाकलेला आहे, पिशाच्या योनीला विंध्य नावाच्या पर्वतावर भटकतोय, हिला तिथं नेऊन टाकायचंय. त्यावेळेला त्यांनी सांगितलं हिनं पाप कर्म केलंय, बरोबर आहे, हिच्याकडून चूक झालेली आहे, पण हिनं अंत काळाच्या वेळेला शिवपुराणाची कथा ऐकलेली असल्यामुळे कैलासातून देवानं विमान पाठवलंय, आम्ही हिला कैलासात नेणार.
मग ती चंचुला सूतजी शौनकादी ऋषी, हा संवाद सूत शौनकाचा आहे. हा सूतजी शौनकादी ऋषींना सांगतात की शौनकादी अठ्ठ्याऐंशी हजार शौनकादी ऋषी आहेत आणि सूतजी एकटे आहेत. शौनकादी त्यावेळेला शौनकजींना सांगितलं की तिला तिथं नेलं आणि तिथं नेऊन सामान्य नाही, पार्वती माता जी आहे ना जगदंबा पार्वती, ती पार्वतीच्या अतिशय जवळची सखी या शब्दाचा अर्थ मैत्रीण होतो. पार्वतीची मैत्रीण झाली, पार्वतीची मैत्रीण झाली. मैत्री सुद्धा चांगली असली पाहिजे. मैत्री मै, लय मैत्रीत बी धोका आहे महाराज. ग हो हसून ऐकतेत महाराज, रडून ऐकतेत आणि हसून सांगतेत काही काही. हो का, मित्र करताना सुद्धा असं, मित्र करताना सुद्धा, मैत्रीण करताना सुद्धा, तुमच्यात मैत्रिणी असतात, मैत्रीण बघताना सुद्धा व्यवस्थित चांगली असली पाहिजे. तिला कथा कीर्तनाची आवड पाहिजे, परमार्थिक असली पाहिजे, गळ्यात माळ पाहिजे. जिच्या गळ्यात माळ नाही तशी मैत्रीण असली तर आजपासून बंद करून टाकायचं. मला बोलायचं नाही म्हणायचं आजपासून, अजिबात नाही बोलायचं. हा, आणि लय मैत्री तुटायची भीती असली तर माझ्याकडे माळात माळ घेऊन या, लगेच घालून टाकतो. माझ्या गाडीत माळ आहे, काय अडचण नाही. कशासाठी सांगा बरं वाईट वागायचं कसं? लई धोकेबाज असतील काही मित्र. माझा एक मित्र, आम्ही शाळेत होतो, शाळेत लहानपणी, आणि शाळेत होतो, कोणत्या वर्गाचे गुरुजी आले की त्यांनी प्रश्न विचारला की मी हातवरी करायचो. कसला बी अवघड प्रश्न असू द्या, लगेच हातवरी माझा. लय हुशार, पहिल्यापासून हवा आहे माझी, आज नाही. लक्षात आलं का नाही? लय हुशार. ते माझा एक मित्र होता, त्याला मी मित्र म्हणायचो. ते म्हणला, होय एवढा अभ्यास कावा करतोस? म्हणलं का? नाही नाही आपण संगत असतोच. म्हणला मग अभ्यास कावा करतोस, एवढ्या कुठल्या बी प्रश्नाचं उत्तर तुला येते. मी म्हणलं हे बघ, मला प्रश्नच कळत नाही. आणि मला मग हात कशाला वरी करतोस? मी म्हणलं मला प्रश्न कळत नाही, मित्र म्हणून मी खरं सांगितलं ना. मी म्हणलं हे बघ, मला मास्तरची खोड कळाली. म्हणला काय? मी म्हणलं हातवरी केला की विचारित नाही. बरोबर आहे पूर्वी, बरोबर आहे का नाही? हातवरी केला की विचारित नाही. त्यानं केली गद्दारी माझ्या संग महाराज. मी मैत्रीमध्ये खरं सांगितलं आणि त्यानं गद्दारी केली. ते म्हणलं असं आहे का? वर्गात गेला मामा, आणि वर्गात गेल्यावर माझ्या आधी हातवरी करायचा होता त्याला, म्हणजे मला मार बसवायचा होता. इंग्रजीचा तास होता, गुरुजीने अर्धाच प्रश्न विचारला होता, तोवर तर ह्यानं हातवरी केला. आता शेवटी गुरुजी गुरुजीच आहेत. ते म्हणले अजून प्रश्नच कळाला नाही ह्याला, अर्धाच प्रश्न आहे आणि लगेच हातवरी केलाय, काहीतरी पाणी मोरायला. म्हणले शाबास तू सांग. तिथे गेला बावचो, ते मला कुठे येतं या? गुरुजी म्हणले मग हात कशाला वरी केला? ते साठे म्हणला म्हणून. ते म्हणले साठे सारखं व्हायला तुला दोन जन्म घ्यावं लागतील. कळायला लागले बोलणं. लय होते ना तरा. जुन्या काळातली शाळा तशीच होती, मास्तरच्या मूडवर शाळा असायची. होय, त्याचा मूड फिरला तर शर्ट काढायचं, खुटीला अडकून ठेवायचं आणि झोपायचं, आणि पोराला म्हणायचं जा आता शेंगान पापड्या घेऊन या. होतं का नाही? हा, आमच्या वर्गात एकदा मास्तर शर्ट काढून ठेवून झोपले, कलेक्टर आले शाळा तपासाय. नोकरी जाईन कराईन जाईन ना. कलेक्टर वर्गात घुसले की हे उठून बसलं, पोरो याला दंड म्हणतात.
याला मनगट म्हणतात. गुरुजी नुसते बघत होते. गुरुजी म्हणले शाबास, लई शाळा तपासल्या, पण तुमच्यासारखं विद्यार्थी प्रेम कपडे काढून शिकवणारा पहिलाच गुरुजी म्हणले. चला, या वर्षीचा आदर्श शिक्षक पुरस्कार तुम्हाला. ह्याला म्हणायचं आंधळ्याची वरात आणि बाहेर याच्या घरात. लक्षात आलं का नाही? बघा इकडे लक्ष द्या. आणि मग चंचुला ही अतिशय जवळची मैत्रीण झाली. कुणाची? पार्वतीची. गप्पा चांगल्या गप्पा चालू होत्या आणि हिने एके दिवशी संधी बघितली. आपली मैत्रीण एकदम चांगली आहे, आपला तिच्यावर विश्वास आहे. मित्र चांगला असला पाहिजे, मित्र चांगलाच असणं गरजेचं आहे. आपल्या सुखदुःखामध्ये तो सहभागी असला पाहिजे. नाही तो मित्र नाही तो तो मित्र भावासारखा असला पाहिजे, सुखदुःखामध्ये मदत करणारा असला पाहिजे.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा,
वा
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
गारव्यासा कळलं माझं बोलणं?